Audio Jungle. Audio Jungle.
Dhule जिल्ह्यात खाजगी आस्थापनात मूकबधिरांसाठी दोन पुरुष व दोन महिलांकरिता जागा राखीव ठेवण्यात याव्यात. स्थानिक स्वराज्य संस्थांमधील दिव्यांग कल्याण निधी हा पूर्णपणे खर्च करण्यात यावा. तसेच मूकबधीर महिला भगिनींसाठी शिलाई मशीनचे वाटप करण्यात यावे आदी असंख्य मागण्यांसाठी मूकबधिरांनी जिल्हा प्रशासनाचे लक्ष वेधून घेतले. धुळे जिल्हा मूकबधीर असोसिएशनच्या वतीने निवासी उपजिल्हाधिकारी यांना मागण्यांचे निवेदन देण्यात आले. यावेळी असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हा प्रशासनाच्या लक्षात आणून दिले की मूकबधिरांच्या मागण्या किती महत्त्वाच्या आहे. या मागण्या सोडवण्यासाठी प्रशासनाने गांभीर्याने विचार करावा आणि त्यानंतर त्या संदर्भात योग्य ती कारवाई करावी, अशी मागणी पदाधिकाऱ्यांनी यावेळी व्यक्त केली. प्रशासनाला मागण्यांचे निवेदन देताना धुळे जिल्हा मूकबधीर असोसिएशनचे अध्यक्ष निलेश राजेंद्र मोरे, सरचिटणीस मयूर बोरसे, तसेच कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट उमाकांत घोडराज, ॲडव्होकेट राहुल वाघ, माजी अध्यक्ष प्रशांत मोरे यांच्यासह धुळे जिल्ह्यातील मूकबधीर दिव्यांग उपस्थित होते. धुळे जिल्हा मूकबधीर असोसिएशन धुळे ही संस्था गेल्या 11 वर्षापासून मूकबधीर बांधवांसाठी विविध कार्यक्रम घेऊन त्यांच्या शारीरिक व मानसिक प्रगतीसाठी प्रयत्नशील असते. त्यांच्या आर्थिक व सामाजिक विकासासाठी नेहमीच प्रयत्नशील राहणार आहे. तसेच मूकबधीर बांधव यांच्यातील कलागुणांना वाव देऊन तसेच शैक्षणिकदृष्ट्या त्यांचा विकास करून समाजात त्यांना सामान्य लोकांसारखेच मानाचे स्थान मिळवून देण्यासाठी ही संस्था कार्यरत आहे. एवढेच नव्हे तर त्यांच्या मागण्यांना पाठपुरावा करून त्यांच्या मागण्या सोडवण्यासाठी देखील सातत्याने ही संस्था प्रयत्न करीत असते. ॲडव्होकेट उमाकांत घोडराज या संदर्भात काय म्हणाले ते आता आपण पाहूया.
धुळे जिल्हा मूकबधीर असोसिएशनतर्फे जागतिक मूकबधीर जनजागृती मोहीम रॅली आज आयोजित करण्यात आली होती. त्या संदर्भात जागतिक मूकबधीर दिनानिमित्त धुळे जिल्हा मूकबधीर असोसिएशनने निवासी उपजिल्हाधिकारी गावंडे साहेबांना निवेदन दिलं. निवेदनाचा सर्वात महत्त्वाची मागणी अशी होती की दिव्यांग जे मूकबधीर विद्यार्थी आहेत किंवा युवक आहेत, त्यांना कुटुंबात स्थान नाही, समाजात मान नाही आणि शासन त्यांच्याकडे दुर्लक्ष करतं. ही सर्वात महत्त्वाची मागणी घेऊन ते निवेदन द्यायला आलेले आहेत. आणि सर्वात महत्त्वाची एक मागणी अशी होती की दिव्यांग कल्याण निधी जो असतो की स्वराज्य संस्थेमध्ये दिव्यांग कल्याण निधी हा नगरपालिका, जिल्हा परिषद किंवा शासकीय संस्थेमध्ये किंवा शासकीय सेवेमध्ये निधी हा कंपल्सरी म्हणजे बंधनकारक आहे खर्च होणं, पण तो अद्यापपर्यंत यांच्यावर हा खर्च होत नाही. तर यांची प्रमुख मागणी आहे की दिव्यांग कल्याण निधी जो 5% निधी आहे तो यांच्यावर खर्च व्हावा. तसेच त्या 5% निधीमधून जे महिला मूकबधीर आहेत त्यांना शिलाई मशीन देण्यात यावं. तसेच धुळे जिल्ह्यात खाजगी आस्थापनात मूकबधिरांसाठी जे 2 पुरुष व 2 महिलांकरिता जागा राखीव ठेवण्यात याव्यात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे मूकबधीर मुलं आहेत यांच्यावर हेतुपुरस्कारपणे कोणतरी टॉन्टिंग करतं, मजाक करतं किंवा कोणीतरी अपमानास्पद शब्द वापरतं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे असंवैधानिक शब्द वापरून सोशल मीडियावर ते व्हिडिओ व्हायरल होतात. हे असे व्हिडिओ व्हायरल करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करावी ही प्रमुख मागणी घेऊन आज जनजागृती मोहीम रॅली आयोजित करण्यात आली होती आणि त्या अनुषंगाने आज आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे.